The Daily Update News.
कृषिमंत्री कोकाटे साहेब, कर्जमाफीचा पैसा बँकेत जातो, शेतकऱ्यांना नाही मिळत. जिल्हाध्यक्ष सोशल मीडिया काँग्रेस कृष्णा पुसनाके यांची रोखठोक प्रतिक्रिया. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या शेतकरी कर्जमाफीच्या पैशाने लग्न, साखरपुडे करतात या वक्तव्यावर काँग्रेस सोशल मीडिया विभागाचे जिल्हा अध्यक्ष कृष्णा पुसनाके यांनी जोरदार प्रतिउत्तर दिलंय. पुसनाके यांनी स्पष्ट केलंय की कर्जमाफीचा पैसा थेट बँकांच्या खात्यात जातो, शेतकऱ्यांच्या हातात नाही, हे कृषी मंत्र्यांना माहिती नसेल का? आणि ज्या पद्धतीने त्यांनी शेतकऱ्यांना उद्देशून ब्रह्मज्ञान दिलं ते पाहता सदनिकांमध्ये अनधिकृतरित्या प्रवेश करणाऱ्यांवर भाष्य करण्याऐवजी शेतकऱ्यांना सल्ले देणं म्हणजे उपरोधच. ते पुढे म्हणाले, रोज कोट बदलणाऱ्या कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांचा फाटलेला सदरा दिसत नाही, परंतु आपल्या वादग्रस्त, संवेदनाशून्य वक्तव्यांतून ते शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचंच काम करीत आहेत. यापेक्षा अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदतीची ठोस उपाय सुचवावेत, हीच वेळेची गरज आहे. या वक्तव्यामुळे कृषी मंत्र्यांच्या संवेदनशीलतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. राज्यातील शेतकऱ्यांच्या भावना दुखावणाऱ्या वक्तव्यांपासून मंत्री दूर राहतील अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.